नमस्कार, माझे नाव स्वरुप संदीप घेवडे. माझ्या शाळेचे नाव माध्यमिक विद्यालय जुवाठी. मी आता नववीमध्ये शिकत आहे. मित्रो, मी नववीमध्ये आल्यापासून काही पुस्तके वाचली आहेत, त्याचे तुम्हाला मी आता नावं सांगतो. आणि आमचे मार्गदर्शक शिक्षक बी. के. गोंडाळ यांनी हा आमच्या शाळेमध्ये उपक्रम सुरू केला आहे. तर तुम्हाला मी आता या उपक्रमाबद्दल माहिती सांगतो. तर मंडळी, हा उपक्रम म्हणजे या उपक्रमामध्ये आता सप्टेंबरमध्ये तो उपक्रम जाहीर केला जाईल. म्हणजे त्या उपक्रमाचा जो कोणी मानकरी असेल त्याला तो पुरस्कार दिला जातो. तर या उपक्रमामध्ये आम्हाला दर शनिवारी एक पुस्तक दिले जाते आणि त्या पुस्तकाचे आपल्याला वाचून पुस्तक परीक्षण करायचे असते. म्हणजे त्यात पुस्तकाचे नाव, आवडलेले पात्र, लेखकाचे नाव आणि ते पात्र का आवडले याविषयी लिहायचे असते. तर मी आता मी वाचलेल्या पुस्तकाचे नाव सांगतो. पहिला म्हणजे तीन मित्र, ज्याचे लेखक आहेत निशा डंके. नंतरचं आहे ते इंग्लिश पुस्तक आहे तितली the butterfly, Ramesh Bakshi यांचं पुस्तक आहे. नंतरचं पुस्तक आहे ते जैतापूरची बत्ती, मधु मंगेश कर्णिक यांचं पुस्तक आहे. नंतर श्यामची आई, जगप्रसिद्ध पुस्तक, त्याचे लेखक आहेत साने गुरुजी. नंतरचं आहे यश तुमच्या हातातच, त्याचे लेखक आहेत शिव खेरा. तर तुम्हाला आता मी मी केलेल्या पुस्तक परीक्षण तुम्हाला आता मी वाचून दाखवतो. पुस्तकाचे नाव आहे थोर समाजसेवक. लेखकाचे नाव डॉक्टर लीला पाटील. मला आवडलेले पात्र आहे ते म्हणजे बाबा आमटे. आणि ते तुम्हाला का आवडलं पात्र ते मी तुम्हाला आता सांगतो. बाबा आमटेंनी कुष्ठरोग्यांसाठी रोगमुक्त करण्याच्या कार्यापासून सुरुवात करून त्यांच्या श्रमातून जी कृषी औद्योगिक व्यवस्था निर्माण केली, शिशुशाळेपासून कला, शास्त्र व वाणिज्य महाविद्यालय उभं केलं, जिथे टिपूसभर पाणी नव्हतं तिथे विहिरी खोदल्या, व्यवसाय कौशल्य आत्मसात करण्यासाठी प्रशिक्षणाच्या संधी निर्माण केल्या, आपल्या श्रमांनी कुष्ठरोग्यांसाठी खरोखरच विश्वमित्रासारखी तेथे ती प्रतिसृष्टीच निर्माण केली. ती पाहण्यासाठी देश विदेशातून लोक आजही येतात. अशी त्यांची थोर कामगिरी आहे. ही थोर कामगिरी केल्याबद्दल मला ते खूप आवडतात. आणि या पुस्तकातून मी काय शिकलो ते तुम्हाला सांगतो. या पुस्तकातून मी बाबा आमटेंकडून असं शिकलो की माणूस म्हणून कसं वागावं आणि कसं जगावं. आपल्या मानवी मनाने आपल्याला जे काही समाजासाठी करता येईल ते आपण केलं पाहिजे, हे मी या पुस्तकातून शिकलो आहे. त्यांचे काही मूल्य विचार सांगतो. मी कुष्ठरोगाचे काम कोणाला मदत करण्यासाठी नाही, तर माझ्या आयुष्यातील त्या भिंतीवर मात करण्यासाठी घेतले. आनंद हा सतत सर्जनशील क्रियाकलाप आहे. तिसरा म्हणजे आनंद शेअर न केल्यावर मरतो. चार म्हणजे भविष्य हे असामान्य दृढ निश्चयासह सामान्य माणसाचे आहे. हे त्यांचे चार मूल्य विचार आहेत जे मी माझ्या मनाने लिहिले आहे.
तर मित्र हो, हा उपक्रम आमच्या शाळेतील श्री बी. के. गोंडाळ सर यांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ हा उपक्रम सुरू केला आहे. तुम्ही पण तुमच्या शाळेमध्ये आणि तुम्ही स्वतः हा उपक्रम राबवाल अशी मी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.